अठ्ठेचाळीस तासाच्या अवधीत एकाच शेतात चरत असलेल्या गाय आणि गोऱ्हा अशा दोन जनावरांवर पट्टेदार वाघानं झडप घातली. यात दोन्ही जनावरं ठार झाली. ही गंभीर घटना यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी मार्गावरील बोधेगव्हाण शिवार बोधेगव्हाण शिवारात घडली. या घटनेची वार्ता धानोरासह पंचक्रोशीत पसरताच शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये भीती निर्माण झाली आहे. प्रदीप उर्फ नाना पिंपळकर यांच्या गाय आणि गोऱ्ह्याची वाघानं शिकार केल्याने पिंपळकर या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. घाटंजी मार्गावरील बोधेगव्हाण शिवारात पिंपळकर यांची शेती आहे. एकवीस सप्टेंबरला दुपारच्या सुमारास त्यांची गाय शेतात चरत होती. दरम्यान पट्टेदार वाघाने त्या गायीवर झडप घातली. गाय गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. काही वेळाने शेतगडी अरुण चोरमले यांचं गायीकडे लक्ष गेलं असता त्यांनी गायीला पाहिलं तेव्हा तिचा मृत्यू झाल्याचं लक्षात आलं. रानडुकरानं हल्ला केला असं समजून त्यांनी शेतकरी प्रदीप यांना घटनेची माहिती दिली. दरम्यान दुसऱ्या दिवशी प्रदीप आणि अरुण दोघेही गायीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी शेतात गेले. त्यावेळी तेथून गाय बेपत्ता होती. तेव्हा त्यांनी शोध घेतला असता लचके तोडलेल्या अवस्थेत ती नालीत आढळून आली. मोकाट श्वानांनी लचके तोडले असावे असं समजून त्यांनी गायीवर अंत्यसंस्कार केले. दरम्यान बावीस सप्टेंबरला दुपारच्या सुमारास पुन्हा पट्टेदार वाघाने शेतात चरत असलेल्या गोऱ्ह्यावर झडप घातली. तेव्हा अन्य जनावरं सुसाट वेगानं धावत सुटली. ती का धावत आहे यासाठी शेतगडी अरुण यांनी नजर टाकली असता पट्टेदार वाघ समोर दिसला. त्यांनी आरडाओरडा करताच वाघानं धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच शेतकरी प्रदीप शेतात पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा ओल्या जमिनीवर वाघाचे पंजे आढळून आले. दरम्यान जखमी गोराही दगावला. या घटनेची माहिती त्यांनी वनविभागाला दिली. असं असलं तरी या घटनेची वार्ता बोधे गव्हाणसह पंचक्रोशीत पसरताच शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.